भाजी बनवूया. हो, आज मी व्हिडिओ टाकणार आहे. माझा व्हिडिओ नक्की पहा सगळ्यांनी. हे आमचं येड बघा कसं रडतं इकडे. हे बघा, हे हाय कर, हाय बोल. कसे आहेत?
कसे आहेत?
बरे आहेत का?
बरे आहेत का?
लाईक करा.
चप्पल करा.
जेवण झालं का?
जेवण झालं का?
आमचे पप्पा येणार आहेत जेवायला.
आमचे पप्पा येणारे जेवायला.
खूप उशीर झालाय.
खूप उशीर झालाय.
त्यांना वन टू बोलून दाखव ग त्यांना.
One, two, three, four, five, seven, eight, nine,
हम्म, हम्म, हम्म. Ten, eleven,
ten, eleven.
एक दोन,
एक दोन.
एक दोन. आता मी साधी सिंपल अशी बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर या तुम्ही पण माझ्यासोबत भाजी करायला, खायला. स्वयंपाक केला होता सकाळी, आम्ही जेवण घेतलं. ते काही येणार नव्हते. त्यांचा फोन आलता आता की मी येतोय. आता परत करायची भाजी. हाय, कोण आले एक जण लाईव्हला? लाईक केलं जा. कसे आहात सगळे? माझी पहिली लाईव्ह, मी पहिली लाईव्ह केलेली आहे. एक मिनिट बा. काय करते का? हाय हाय सगळ्यांना. बाप आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या लाईव्हला. आम्ही पहिल्यांदा लाईव्ह चालू केलेली आहे. वीस जण आहेत लाईव्ह वरती. एक मिनिट थांबा. काय ग? डॅडीला बोलू आपण. हाय, केलं का? एवढे तेरा जण आहेत, तेरा जणांनी पण नाही लाईक केलं.
हाय.
हाय, डॅडीला हाय कर.
Hi daddy.
काय करता?
काय करता?
जेवले का?
जेवले का?
काय करताय?
काय करताय?
बोल, डॅडीला बोल.
काय आता काय बोलू?
काय बोलती? त्याच्यात कोण दिसतंय तुला?
कोण नाही.
कोण दिसतंय? त्यांना म्हणा, इकडे बघ, आमच्या चॅनलला
चॅनलला
सबस्क्राईब करा
सबस्क्राईब
लवकर लवकर.
लवकर लवकर.
आम्ही पहिल्यांदा लाईव्ह केली.
आम्ही मम्मी.
तिकडे बोल.
अगं पहिले ते दे.
या, आपण बटाट्याची भाजी बनवूया पटापट.
अगं मम्मा, ते दे ना. अरे मम्मा,
हो.
ते दे ना मम्मी.
थांब, काय पाहिजे?
ही ते ते ते
काय काय? या नाश्ता करायला. आम्ही परत स्वयंपाक बनवायला लागलो. आमचे पप्पा येणार आहेत जेवायला घरी. आमचे पप्पा सकाळी डब्बा नव्हते घेऊन गेले.
कोण कोण आहे आमच्या चॅनलवर? पटापट लाईक करा. एवढे जण आहेत तरी पण लाईक नाही. मी पहिल्यांदा लाईव्हला आलेली आहे.
मम्मा
हो,
मला ते दे ना.
कसं वाटतंय?
ते मम्मा मम्मू
माझ्या चॅनलला सपोर्ट करा. मी आज नवीन व्हिडिओ काढलेला आहे, नवीन व्हिडिओ टाकणार आहे.
मम्मू
प्लीज.
मम्मू
हाय
मम्मू
हाय सगळ्यांना.
मम्मू
काय पाहिजे?
ते शैता नाही ते
काय चमचा? काय पाहिजे?
तुला दाखवते.
ते घाण आहे, दुसरं देते, थांब जरा.
दे ना.
तुमचं जेवण झालं का? चहा वगैरे?
नाही दे ना.
चहा पाणी केलं का?
मम्मा
काय झालं?
ते दे ना मला.
काय पाहिजे?
उचलून दाखव मला.
नाही
दाखव.
नाही दाखवणार,
दाखव.
नाही दाखवत.
दाखव. मम्मी.
ते बघ, ते बघ, त्यांना आपण भाजी दाखवू बटाट्याची.
मम्मू
भाजी दाखवायची.
आई.
आमच्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा.
मम्मू
छोटासा चॅनल आहे आमचा.
मम्मी या या.
कुठं येऊ? इकडे ह्यांच्यासोबत बोल तू, इकडे ह्यांच्यासोबत बोल, इकडे.
अगं मम्मी.
आता आम्ही संध्याकाळी फिरायला जाणार आहे, तिथे पण लाईव्ह घेऊ.
अगं मम्मी.
काय पाहिजे?
ते
ते बघ डॅडी गेले का बघ बरं. डॅडीला आवाज दे.
अगं मम्मी.
पप्पा आला का बघ बरं.
नाही.
हा
नाही.
नाही,
मम्मा
काय झालं माऊ?
मला ते दे ना.
घाण झाले त्याच्यावर ना इश केली.
दे ना.
हाय.
दोन दे ना मला ते.
आपण ना नवीन आणू हा.
दोन.
आता आपण गेलो ना बाहेर, ते नवीन घेऊन येऊ हा.
दोन दे पहिले.
ही माझी पोरगी बघा, ही मला नुसती त्रास देते, नुसती त्रास देते. ते बघा रडती. हाय हाय कर त्यांना. कोण आहे हे? हाय कर. हे बघ, ही नुसती रडती बघा.
मम्मू.
हिला घे घेऊन जाता का तुम्ही तुमच्या घरी? जाते का तू त्यांच्यासोबत?
कुठे?
डॅडीला आवाज दे.
कुठे?
डॅडीला आवाज दे आपल्या.
कुठे?
ह्याच्यात आहेत. Thank you. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आम्हाला सपोर्ट करा.
मम्मू, दोन दे ना मला.
छोटासा चॅनल आहे आमचा.
दोन दे ना ते. ते.
काय देते, थांब.
दोन.
त्यांना बोला, त्यांना बोल लाईक करा. बोल ना. आम्ही आम्ही आता आमच्या दीदीला आणायला जाणार आहे. मी फर्स्ट टाइम लाईव्हला आली आहे, है ना?
इथं डाय कशाला लावली?
तो लाईट लावली.
इथं.
बघा आमची मुलगी कशी त्रास देते. मुलगा आहे का मुलगी आहे?
दादा.
दादा आहे आमचा. कोण आहे?
दादा.
दादा आहे आमचा, है ना? आई काय बोलती तुला?
I.
दादा म्हणती.
आ.
हा.
दोन दे ना मला. गंज दे. ऐ.
बोल त्यांना, आमचं गाव इथलंच आहे.
दोन दे ना मला.
मुलगा कोण आहे?
मम्मी, दोन दे ना.
आमचं गाव, आम्ही पिंपरी चिंचवडमध्येच राहतो.
दोन दे. ते. दोन दे.
तुम्हाला आमचे व्हिडिओ बघायला आवडतील का? नक्की सांगा.
मम्मू, ते दे ना दोन.
आपले साधे सिंपल ब्लॉग असतात. माझे जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपण व्हिडिओ बनवूया घरातले. मी उद्या टाकणार आहे. हाय.
मम्मी.
मम्मी.
आम्ही इथेच राहतो पिंपरी चिंचवडमध्ये. आमचं गाव कोल्हापूर आहे, इस्लामपूर, पण आम्ही इथेच राहतो पिंपरी चिंचवडमध्ये. भारी असतात का आमचे रील भूताचे? <laughs> त्यांना म्हणा आमच्या मा दुर्वाच्या चॅनलला पण लाईक करा, रेवाच्या. आमची रेवा पण ना, रे आम तुझ्या चॅनलचं नाव काय? रेवा आणि दुर्वा. तिथे पण भूताचे, आमच्या छोट्याशा पिल्लूनी भूताचे रील बनवलेली आहे, है ना? कशी इकडे बघ ना, ते कसं बोलते तू जो बच्चे?
खाना नहीं खाते.
कसं करून दाखव, ऍक्टिंग ऍक्टिंग करून दाखव.
जो बच्चे खाना नहीं खाते वो चीजें खा जाऊंगी. हा हा.
हो हो, जल्दी से खाना खा जाओ,
जल्दी से खाने जाओ. आया उनके खा जाऊंगी.
वरना मैं खा जाऊंगी.
हा हा.
हा हा.
हा.
त्यांना म्हणा, त्यांना चांगले असतात का आमचे भूताचे व्हिडिओ?
मम्मी ते दे ना मला दोन.
ताई दादा थांब,
मम्मी दोन दे ना. मम्मी मम्मी.
माझं
अगं मम्मी.
thank you ताई. प्लीज आमच्या चॅनलला असाच सपोर्ट करा. रेवा आणि दुर्वा ते पण चॅनल नवीन ओपन केलेलं आहे. छोटी आमची त्याच्यावरती भूताचे व्हिडिओ टाकते, तर त्याला पण सपोर्ट करा.
अगं मम्मी. मम्मी.
या माझा स्वयंपाक चाललेला आहे. हे बघा, स्वयंपाक करते मी. पहिल्यांदा लाईव्हला आली आहे, मला काही एवढी येत नाही,
मम्मी.
ॲडजस्ट करून घ्या.
ते दे ना. मम्मी. मम्मी. मम्मी.
हाय.
मम्मी.
बघा, साधी सिंपल मी तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवते.
सोड सोड.
मम्मी, I mamma, mamma.
ह्याच्यात मी कांदा मसाला टाकणार आहे आणि धनिया पावडर.
हे खाऊ का?
आणि हा कांदा मसाला आणि मीठ टाकून घेऊया आपण. शॉर्टकट भाजी.
मम्मा, मम्मा,
हम्म.
मला हे दे मग.
हे बघा, मस्तपैकी आमच्या घरी अशीच भाजी आवडते सगळ्यांना.
मम्मा,
आता ह्याला आपण झाकून ठेवूया. वाफेवरती फक्त शिजू द्यायची त्याला.
मम्मी, ते दे ना.
हम्म, हम्म, हम्म.
ओलचा.
जेवायला यावं लागतंय. या या जेवायला यावं लागतंय, लवकर लवकर या, सगळ्यांनी या जेवायला. मस्तपैकी पण साधी सिंपल बटाट्याची भाजी आहे.
उतर. ते दे ना.
आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. खूप छान छान व्हिडिओ दाखवत जाईल आणि भूताचे पण पाठ टाकत जाईल मी. आता पण टाकलाय. मला कमेंटमध्ये नक्की सांगा कुणाकुणाचे नावं घेऊ मी. काय अब हे देते मी तुला धुवून. हा ही धुवून देते. बघ घाण बघ. शी. या जेवायला.
दोन दे ना.
मस्तपैकी साधी सिंपल बटाट्याची भाजी. ह बघ त्याला घाण आहे बाबू. ह बघ, ह बघ, थांब जरा.
दोन दे. दोन दे. अशा कुप्पा मी.
माझे खरंच आवडतात का तुम्हाला भूताचे व्हिडिओ?
दोन दे ना मम्मा.
मम्मी
भाजीचा वास खूप मस्त येतोय. हा बघा, अशी वाफेवरती फक्त मी शिजवून घेत आहे.
अगं मम्मी दोन मी
हे बघा,
मम्मी
ओ
मला ते दे ना दोन.
हा बघा, ह्याला फक्त वाफेवर शिजवायची. थोडा वेळ आणखी झाकण ठेवूया. हाय सगळ्यांना, माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. गप ना पिल्या, हात धु. आमचा पिल्या काहीच करू देत नाही. हा बघा, हा आमचा असला पिल्या काहीच काम करू देत नाही.
दे ते दोन दे.
काय देऊ? थांब देते. हाय कर सगळ्यांना. हाय हाय कर, हाय कर, हाय कर ना पिल्या.
मम्मी ते दे पहिले, पहिले दे ना.
Thank you ताई, सपोर्ट केल्याबद्दल.
अगं मम्मी
प्राजक्ता,
दोन पण शे. मम्मी
पंकजा,
मला हे दे ना.
त्या ताईचं नाव काय आहे? वाचू दे ना.
अगं दे दे ते
काय देऊ? बरं, पाणी देऊ ह्याच्यात तुला.
नाही ते दे ना.
हाय सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा, प्लीज सपोर्ट करा मला. आमचं बाळ बघा कसं पाणी पिते. हा
ते
नाही देणार मी ते, नाही देणार, घाण आहे ते. बाय कर त्यांना, म्हणा बाय.
बाय.
जाऊ का म्हणा मी आता? त्यांना बोल माझे पप्पा येणार आहे आता.
मम्मी
त्यांना बोल तर माझे पप्पा येणार आहे म्हणा.
अगं ते दे पहिले.
झपाटा देईन नाही एक, गप्पच बसली पाहिजे.
मम्मी दे ना.
जर पाणी पी. हम्म
बघ पिझ्झा पिझ्झा बघ पिझ्झा बघ
चल तर लवकर. हॅलो, तर लवकर. रेवा आहे, रेवा आमची रेवा.
पिझ्झा बघ.
पिजन बघ.
मी ते प्राजक्ता नावाचा व्हिडिओ बनवलाय, ते तोंडात सारखं प्राजक्ता प्राजक्ताच येतंय मला भूताचा.
अगं
उद्या मी तो पोस्ट करणार आहे.
बघ ते पिजन.
हम्म, पिजन आलाय.
त्याला को.
हा कोण जा बॅट घेऊन ये, बॅटने मारू त्याला आपण.
हा.
झालं कर.
बे.
आणली का? थांब जरा.
अगं
प्लीज लाईक करा सगळ्यांनी मला.
मम्मी.
काय झालं?
चल ना, त्याला कोला पिजन.
बघा माझा बटाटा कसा शिजून मस्त झालेला आहे. वाफेवरती फक्त मस्तपैकी शिजलेला आहे.
मम्मी.
आता ह्याला गॅस बंद करायचा.
मम्मी. मम्मी. मम्मी.
चल, आमचं बाळ खूप त्रास देतोय.
पिजन मालू.
आता गॅस बंद केला, आपण तिथे बसूया हॉलमध्ये. हॉलमध्ये पण खूप राडा केलेला आहे. माझी देवपूजा बघा, सकाळी देवपूजा वगैरे झालेली आहे. कसं वाटतंय माझ्या स्वामींचं? पाया पडा सगळ्यांनी, पाया पडा. आमचं बाळ बघा कसं पाया पडतं. पाया पड माऊ. हं. इकडे बघ. हं, पाया पडा. अरे बापडे, आमच्या घरी कोण आले? आम्ही लाईव्ह घेतलेली आहे. आमच्या घरी बघा आमचे मिस्टर आलेले आहेत. आता जेवण करणार आहेत ते, जेवायला आलेले आहेत. हाय करा.
ते बघ इथं.
जेवण करणार आहेत.
इथं बघ.
हे बघा कसं केलंय. चला बाय. आता आम्ही लाईव्ह बंद करतो. इकडे बघ, त्यांना म्हणा आमचे पप्पा आले, आता आम्हाला जेवण करायचंय. Bye bye.
Bye bye.
पप्पांनी काय काय आणले खायला?
समोसा.
बापरे, अजून?
भजी.
अय्यो, तुला पिझ्झा आवडतो का पाणीपुरी आवडती?
पाणीपुरी.
चला बाय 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 सगळ्यांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल तू.
चपाई कला.
लाईक करा.
चपाई कला.
जय स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय पड. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया ताई नंतर. मी स्वामीच्या मठात जाणार आहे थोड्या वेळाने, मग तिथे परत घेऊया आपण. Bye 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 सगळ्यांना.
हे बंद शंभू.